नमस्कार. काल विधान भवनामध्ये आपल्या आदरणीय चित्राताई वाघ ज्या आहे, त्या नवनिर्वाचित ज्या आमदार झालेल्या आहे, त्यांनी जो राडा घातलेला आहे, सुसंस्कृत असा राडा त्यांचा होता. काल सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं आहे की चित्राताई किती सुसंस्कृत आहे. त्यांची त्यांची विधान भवनाची गरिमा गाडणारी जी भाषा होती, त्याची खरं तर चित्राताईंना लाज वाटली पाहिजे. ज्या मुद्द्यावरती चित्राताईंनी विरोधी पक्षामध्ये असताना त्यांनी जे रान पेटवलं होतं, संजय राठोडचं जे प्रकरण असेल, आज त्याच संजय राठोडच्या प्रश्नावरती ते विरोधकांना प्रश्न विचारताय. चित्राताईंनी पूजा चव्हाणला न्याय मिळवण्यासाठी जेवढं रान उठवलं आणि संजय राठोडला शिक्षा व्हावी म्हणून जी चित्राताईंनी याचिका कोर्टामध्ये दाखल केली होती, परंतु संजय राठोडनी पैसे देऊन चित्राताईंना जे मॅनेज केलेलं आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. सगळ्या पत्रकार बांधवांनी पत्रकार परिषदेमध्ये हा प्रश्न विचारला होता, तेव्हा चित्राताई रागावला होता, कारण चित्राताईंनी संजय राठोड जो पूजा चव्हाणचा मारेकरी आहे, पूजा चव्हाणचा आरोपी आहे, ज्याने पूजा चव्हाणचा खून केलेला आहे, त्याच संजय राठोडला चित्राताईंनी राखी बांधली आणि त्याच्याच विरोधामध्ये काल विधानभवनामध्ये चित्राताईंनी राडा घातलेला आहे. चित्राताई म्हणाल्या 56 अनिल परब यांना की 56 त्यांच्यासारखे त्या पायाला बांधून फिरतात. ही मला मुळात चित्राताईंना सांगायचं की ही संसदेची गरिमा राखणारी भाषा नाही आहे. चित्राताई अगदी नळावर बायका जसं भांडतात, नळावर भांडणाऱ्या बायकांपेक्षाही पलीकडचं चित्राताईंचं वर्तवणूक होतं. आणि चित्राताईंना सध्या तर BJP पक्षाने चित्राताईंना प्रशिक्षण देण्याची गरज आहे. चित्राताईंचं विधानसभेमध्ये काय बोलायचं, कुठपर्यंत बोलायचं आणि विधानभवनाची भाषा काय असली पाहिजे याबाबत चित्राताईंना प्रशिक्षणाची गरज आहे. आणि मी भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती करेल, एक काँग्रेस पक्षाची महिला पदाधिकारी म्हणून भाजपाच्या नेत्यांना माझी विनंती आहे की चित्राताईंना एकदा विधानभवनामध्ये बोलण्याचं तारतम्य आणि त्याचं प्रशिक्षण देण्यात यावं. धन्यवाद.